शाळेच्या शिक्षिका आणि मुलाने चिडवल्यामुळे एका 13 वर्षीय मुलाने आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना कल्याण पूर्व कोळसेवाडी परिसरात घडली. या प्रकरणी कोळसेवाडी पोलिसांनी ADR दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. या प्रकरणी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी यांनी कोळसेवाडी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेत या आत्महत्येप्रकरणी जबाबदार असलेल्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी शिवाजी कॉलनी चिकणीपाडा परिसरात प्रमोद कुमार पात्रा हे पत्नी, मुलगा विघ्नेश व मुलीसह राहतात. विघ्नेश काटेमानिवली परिसरातील एका नामांकित शाळेत 8वी इयत्तेत शिक्षण घेत होता. दरम्यान रविवारी प्रमोद कुमार कामावर गेले होते, तर त्याची आई आणि बहीण कामानिमित्त बाहेर गेली होती. यावेळी विघ्नेश यांनी घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. घरी परतताच मुलाचा मृतदेह पाहून त्यांना धक्का बसला. घटनेची माहिती मिळताच कोळसेवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मुलाचा मृतदेह खाली उतरवून पोस्टमार्टमसाठी पाठवला.